नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सात सप्टेंबरला भाद्रपद पौर्णिमेनंतर दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच आठ सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. या पितृपंधरवड्यामध्ये आपल्या पितरांच्या स्मरणार्थ त्यांचे तर्पणविधी करणे, त्यांना नैवेद्य ठेवणे, त्याचबरोबर आपल्या पितरांच्या स्मरणार्थ दानधर्मालाही विशेष महत्त्व आहे. पितरांच्या स्मरणार्थ पिंडदान करणे आवश्यक आहे, नाहीतर भयंकर अशा पितृदोषाला सामोरे जावे लागते. म्हणून पितृपंधरवड्यामध्ये आपल्या पितरांचे श्राद्ध कर्म करून त्यांचे आशीर्वाद जरूर घ्यावेत. वर्षभरामध्ये आपण अनेक सण समारंभ करत असतो, पण हा पितृपंधरवडा फक्त पितरांसाठी राखीव ठेवला जातो. या पितृपंधरवड्यामध्ये परंपरेनुसार चालत आलेल्या तिथीला श्राद्ध केले जाते, म्हणजेच पिंडदान केले जाते. यालाच महालय किंवा महाळ असे म्हटले जाते. हा पितृपंधरवडा पितरांसाठी असल्याने या काळात बरीचशी शुभकार्य केली जात नाहीत. म्हणून या पितृपक्षात काही नियम पाळले पाहिजेत, कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत, कोणत्या वस्तूंची खरेदी या पितृपंधरवड्यात करू नये, कोणत्या वस्तूंची खरेदी आवर्जून या पितृपंधरवड्यात करावी, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. पितृपक्ष हा हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. भाद्रपद पौर्णिमेनंतर पितृपक्षाला सुरुवात होते. यावर्षी पितृपक्षाची सुरुवात ही आठ सप्टेंबरला आहे आणि पितृपक्षाची समाप्ती ही एकवीस सप्टेंबरला आहे. म्हणजे सर्व पितृ अमावस्या ही एकवीस सप्टेंबरला आहे. म्हणजेच भाद्रपद पौर्णिमा ते सर्व पितृ अमावस्या हा संपूर्ण पंधरा दिवसांचा काळ हा पितृपंधरवडा मानला जातो. प्रत्येक तिथीनुसार श्राद्धकर्म केले जाते. पितृपक्षामध्ये काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, तर काही गोष्टी या आवर्जून या महिन्यामध्ये केल्या जातात. पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे स्मरण करणे आवश्यक असते. आपल्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून पूर्वापार चालत आलेल्या तिथीला श्राद्धकर्म केले जाते. या पितृपंधरवड्यात आपले पूर्वज हे सूक्ष्म रूपाने आपल्या आसपास वावरत असतात. पितृपक्षात कावळ्यांना नैवेद्य ठेवणे, गाईला पोळी देणे, पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे, मुंग्यांना पीठ साखर घालणे, त्याचबरोबर गरजूंना वस्त्रदान करणे असे कार्य केल्याने आपण पितृऋणातून मुक्त होऊ शकतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षामध्ये शुभ कार्य केली जात नाहीत. गृहप्रवेश, वास्तुशांती, लग्न, डोहाळे जेवण, नामकरण संस्कार अशी शुभ कार्य पितृपंधरवड्यामध्ये केली जात नाहीत. पण तुम्ही नवीन घर घेऊ शकता, त्याचबरोबर नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता, कारण आपले पूर्वज हे आपल्या प्रगतीवर खुश होतात. या पितृपंधरवड्यामध्ये आपण नवीन कपड्यांची खरेदी करू नये. स्वतःसाठी कपडे अजिबात घेऊ नये, तर आपण एखाद्या गरजवंताला दान करण्यासाठी नवीन कपड्यांची खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे मोहरीचे तेल देखील या पितृपक्षामध्ये खरेदी करू नये. मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते, ते तिखट असते. शनिग्रहाचे विपरीत परिणाम होऊ नयेत म्हणून पितृपक्षामध्ये मोहरीचे तेल खरेदी करू नये. पितृपक्षामध्ये झाडू खरेदी करू नये. झाडू हा माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षामध्ये झाडू खरेदी केल्याने धनहानी होते, विनाकारण पैसे खर्च होतात, त्यामुळे पितृपक्षामध्ये झाडू खरेदी करू नये. पितृपक्षामध्ये कोणत्याही वस्तूचे दान करत असताना त्यावर थोडे काळे तीळ टाकावे, त्या वस्तू दान केल्याचे पुण्य आपल्याला मिळते.